मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षण संदर्भात जी कुणबी प्रमाणपत्र वगैरे द्यायचे आहे त्या अनुषंगानं आपल्याला म्हणजे शिक्षकांना आता सर्वेक्षणाचं काम देण्यात आलेलं आहे आणि घरोघरी जाऊन आपल्याला म्हणजे शिक्षकांना हे सर्वेक्षण पूर्ण करायचं आहे. जवळजवळ 40 प्रश्नांची ही प्रश्नावली आपल्याला तिथं जाऊन त्या कुटुंबामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन करायचं आहे. म्हणजे ते घर आरक्षित असेल तर लगेच तुमचा सर्वे संपणार आहे, म्हणजे आधीच आरक्षणाचा लाभ घेत असणारी कास्टमध्ये असेल तर लगेच संपणार आहे. ओपनमध्ये असेल आणि त्यातही जर ते मराठा कुटुंब असेल तर मग तुमची प्रश्नावली वाढत जाणार आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत. आता प्रश्नावलीबाबत मी कदाचित एखादा पुढचा व्हिडिओ घेईन तुमच्यासाठी. आज आपण फक्त पाहणार आहोत की ते जे सर्वेक्षण आहे ते एका ॲपच्या माध्यमातून करायचं आहे आणि ते ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ते ॲप इन्स्टॉल कसं करायचं, त्याच्या परमिशन्स कशा द्यायच्या, हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नंतर ते ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर कदाचित आपण पुढचा व्हिडिओ घेऊ की ॲपच्या माध्यमातून प्रत्यक्ष सर्वे कसा करायचा, प्रश्नावली कशा भरायच्या वगैरे ते नंतर पाहू. तर हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवर नाही, म्हणजे जे सगळे ॲप आपण मोबाईलवर प्ले स्टोअरवरून घेतो तसं हे प्ले स्टोअरवर नाही, तर हे वेगळ्या ठिकाणचं ॲप आहे, त्यामुळे ते लिंकवरून घ्यावं लागतं. तर त्याच्या लिंक्स इथं मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथं त्याची एक लिंक आहे, ही ती लिंक आहे. तर ही लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ॲप इन्स्टॉल करू शकता. आता हे ॲप घेत असताना काही त्यांनी कंडिशन्स आहेत, त्या म्हणजे तुमचं हे जे फोन आहे तो 8 अँड्रॉइड व्हर्जनच्या पुढचा असला तर त्या व्हर्जन तुम्हाला का माहीत नसेल तर मागील 1-2 वर्षात जर घेतलेला तुमचा फोन असेल तर बिनधास्त राहा, तुमचं व्हर्जन हे 8च्या पुढचंच असणार आहे. अगदी 4-5 वर्षापूर्वीचा जर तुमच्याकडे फोन असेल तर ते 8च्या आत असतं, त्यामुळे विचारच करू नका तुमच्या फोनचं व्हर्जन कुठलं आहे. तरी पण जर तुम्हाला पाहायचं असेल तर बघा इथं सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर अबाउट फोन नावाचं एक सेक्शन असतो तुमच्याकडं. आता इथं माझ्याकडं अबाउट डिव्हाइस आहे, तुमच्याकडे कदाचित अबाउट डिव्हाइस असेल किंवा अबाउट फोन असेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये कोणतं अँड्रॉइड व्हर्जन आहे ते दाखवेल. आता इथं बघा तुम्हाला दिसून येत आहे अँड्रॉइड व्हर्जन, इथं तुम्हाला दिसेल हे अँड्रॉइड व्हर्जन 12 आहे. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही फोनचं व्हर्जनसुद्धा चेक करू शकता. तर ठीक आहे, आता इथं आपण आलेलो आहोत ॲपच्या लिंकवर. तर त्या ॲपच्या लिंकवर मी क्लिक करतो. बघा, या ॲपच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता ॲप घेण्याची प्रोसेस सुरू होणार आहे. ठीक आहे, ॲपच्या लिंकवर मी क्लिक करतो. ॲपच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर इथं बघा डाउनलोड APK here असा तुम्हाला शब्द दिसतो इथं, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर APK म्हणजे ॲपची फाईल वरच्या बाजूला डाउनलोड होताना तुम्हाला दिसते. इथं डाउनलोड झाले की तो ओपन बटन येईल, त्या ओपन बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता परत इन्स्टॉल शब्द येईल, त्या इन्स्टॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल होते बघा, ॲपचं नाव दिसते तुम्हाला MSBCC सर्वे असंच त्याचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर परत ओपनवर क्लिक करायचं आहे आपल्याला. आता हे ॲप जे आहे ते थर्ड पार्टी आहे, त्यामुळं आपल्याला कधी कधी परमिशन्स द्याव्या लागतात. आता हे बघा काय काय द्यायचं आहे इथं. लोकेशन हे महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्ही सर्वे करत असताना तुमचं लोकेशनसुद्धा ॲक्सेस होणार आहे, कुठं सर्वे करताय, त्यामुळे लोकेशनची परवानगी तुम्हाला द्यायचं आहे. बघा इथे तीन भाग आहेत लोकेशनची परवानगी देताना. While using this app only this time don't allow, don't allow अजिबात करू नका आणि ओन्ली this टाईमसुद्धा करू नका, म्हणजे फक्त आत्तापुरतं होईल ते. तुम्ही जेव्हा जेव्हा हे ॲप वापराल तेव्हा ती परमिशन जावी म्हणून पहिलं घ्या व्हाईल युजिंग this app. ही एक झाली. आता परत आणखीन कुठले परवानगी मागता येते, मॅनेज फोन कॉल्स. आता फोन कॉल्स मॅनेज करण्यासुद्धा परवानगी मागते, ठीक आहे, ॲलो करा त्याला, त्यालाही ॲलो केलं. अजून कुठली परवानगी मागते की तुमचं जे फाईल्स फोटो मीडिया आहेत, आता हे ॲक्च्युली गरज नाही त्याला फाईल्स फोटो मीडिया आपल्या, तरीसुद्धा ते परवानगी मागते, काही प्रॉब्लेम नको यायला म्हणून आपण देऊन टाकूया. ठीक आहे, आता हे झालेलं आहे. आता इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला काय करायचं आहे, हे ॲप चालू करायचं. आता हा मोबाईल नंबर तुम्ही कोणता टाकायचा, तर तुमचा मोबाईल नंबर तालुका लेवलवरून म्हणजे तहसील कार्यालयातून तुमचा मोबाईल नंबर आधीच रजिस्टर केलेला आहे, तो तुम्हाला कदाचित तो त्या कार्यालयाकडून मिळाला असेल की कोणता नंबर तुमचा रजिस्टर केलेला आहे, तोच नंबर इथं टाकायचा आहे. तर माझा इथं नंबर टाकतो जो माझा रजिस्टर केलेला आहे तो टाकलेला आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करतो. तर कंटिन्यू केल्यानंतर बघा मला एक OTP येणार आहे. तो OTP इथं आलेला तुम्हाला दिसतोय 338001. हा मी इथं टाकणार आहे बघा 338001. ठीक आहे, 338001. OTP टाकून साइन इनवर मी क्लिक करणार आहे. साइन इनवर गेल्यानंतर आता बघा इथं डिस्ट्रिक्ट आलेलं आहे, तालुका आलेला आहे, आता विलेज वार्ड. आता मला कोणतं गाव दिलेलं आहे ते आता मला इथून शोधावं लागेल आणि ते त्याच्यावर मला टिक करावं लागेल. आता मला जे गाव दिले त्याचं एसवरून आहे, त्यामुळे मी खाली जातो PQSHI. आता SHI मला दिलेलं आहे, तर CC हे गाव दिलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता हे गाव मला दिलेलं आहे, त्यामुळे त्या गावाच्या समोरील गोलावर मला क्लिक करायचं केलं. आता स्टार्ट सर्वेवर मी क्लिक करणार आहे. आता सर्वे इथं स्टार्ट झालेला आहे, इथे इंटरव्ह्यू हे बटन आलेलं आहे, इंटरव्ह्यूवरच क्लिक असणार आहे. इथं आता कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्यानंतर बघा आता इथं तुम्ही स्टार्ट टाईम तुमचा येणार आहे, जेव्हा तुम्ही सर्वे सुरू करणार आहे तो टाईम इथं नेहमी बदलणार आहे, एंड टाईम हा बदलत राहणार आहे. डेट आजची आलेलं आहे. आता हे लॅटिट्यूड लँटिट्यूड का आलेलं आहे, हे लॅटिट्यूड म्हणजे अक्षांश रेखांश आहे, ते ॲटोमॅटिक येतं तिथं. काय येतं तर आपण लोकेशनची परवानगी दिली आहे बघा मगाशी, त्यामुळं ते येतं तिथं. ठीक आहे, तर आता हे सगळं आलेलं आहे. आता इथं तुम्हाला काय करायचं बघा, इथं आता A1ला नाव भरायचं आहे, ज्याच्या घरी तुम्ही गेलेला तिथं इथं तुम्हाला त्यांचं नाव भरायचं आहे आणि जात भरायचं आहे. आता हे करत करत पुढं जायचं, तुम्हाला एवढं करून सेव्ह केलात की पुढचं पेज येणार आहे.
तर ॲक्च्युली आता इथं मी भरू शकत नाही, कारण हे जर भरत गेलो तर ते उगाच त्यात ॲड होत जाणार आहे, कारण हा मी रिअल हे ॲप ओपन केलेलं आहे. मला एखादं समजा ॲक्च्युली त्या गावातलं कुटुंब जेव्हा मिळेल तेव्हा मी तुम्हाला इथं पुढं भरून दाखवेन. तर इथून पुढं तुमचा सर्वे सुरू होत जाणार आहे. नाव जात भरली की मग पुढं इथं जात बघा. आता इथं मी इथं आता बघा ह्या जाती उघडलेल्या आहेत. जर जात तुमची ही आरक्षितल्यासुद्धा जाती आलेल्या आहेत सगळ्या, तर यामध्ये जर तुम्ही मराठा ओपन अशी जात जर घेतलं तर पुढचा तुमचा सर्वे काय होणार आहे, जास्त ओपन होणार आहे. तर या पद्धतीने हे तुम्हाला करायचं आहे. आपण त्याच्याबाबत जास्त परत पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती त्याच्याबाबत मिळेल जाईल. तर ॲप पहिल्यांदा सगळ्यांनी इन्स्टॉल करून घ्या आणि पुढचं काम आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.